गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज मी दत्ताच्या मंदिरात चाललो आहे. का चाललो आहे थोडं सांगेन मी तुम्हाला पुढं पुढं. तर अचानक मला काय झालं असं दत्ताच्या मंदिरात जायला पडलं, तर तुम्हाला दाखवेन मी दर्शन घेऊन.
तर मी मित्रांनो आलेलो आहे मंदिराकडं. तर तुम्ही पाहू शकता मंदिर खूप छान मंदिर आहे, बघायला पण खूप सुंदर आहे, अतिसुंदर आहे मंदिर, बघण्यासारखं आहे. तर तुम्ही पाहू शकता दत्तगुरूंचे तिसरे अवतार म्हणून ओळखले जातात स्वामींना. तर आज अचानक काय झालं मला माहीत नाही मित्रांनो, सकाळ सकाळी. तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघायला विसरू नका, मी सांगेन तुम्हाला पुढं पुढं दाखवीन पुरावा सकट. तर पाहू शकता तुम्ही मंदिर, मी मंदिरला आलेलं आहे. तर मंदिर खूप छान म्हणजे खूप छान आहे दत्तगुरूंचं. तर आज शुक्रवार आहे, तरी मला सुट्टी होती आणि अचानक काय झालं काय माहीत, तरी मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही ठरवा काय आहे, का विश्वास का अंधश्रद्धा आहे माझी, तर तुम्ही बघून व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकता कमेंटमध्ये. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही हा फुल व्हिडिओ बघा, खूप म्हणजे खूप सुंदर आहे आवारा दत्तगुरूंचा. तर मी आता आतमध्ये जाणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो एवढं सुंदर मंदिर खूप म्हणजे खूप सुंदर आहे. तर मी आलेलो आहे आतमध्ये, तुम्ही पाहू शकता. लाईव्ह दर्शन घ्या तुम्ही समोरून. तर दर्शन घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन फुल व्हिडिओमध्ये. लास्टपर्यंत बघायला विसरू नका आणि सांगायला विसरू नका मला कमेंटमध्ये. जर अंधश्रद्धा वाटत असेल तर तुम्ही अंधश्रद्धा पण बोलू शकता, ते तुम्ही ठरवा. माझा विश्वास आहे देवावर, कारण दत्तगुरूंचा तिसरा अवतार म्हणून स्वामींना ओळखलं जात आहे आणि हे सत्य आहे. तर मला आज दत्तगुरूंचा बुलावा आला म्हणून मी आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर खूप सुंदर आहे मित्रांनो मंदिर. आणि काल गुरुवार असल्या कारणाने काल खूप गर्दी असते इथं, काल खूप गर्दी होती असेल. आज तरी आज शुक्रवार आहे म्हणजे आज कोण नाही. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता कसं आहे ते. तर मंदिरांचं दर्शन घ्या तुम्ही पण.
मित्रांनो, काय माहीत नाही मला अचानक काय झालं, कसं झालं, का आलो, तर तुम्ही सांगू शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही नक्की सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही <clears throat> मंदिरामध्ये मी प्रवेश केलेला आहे. तर तुम्हाला खोटं वाटत असेल, हा खोटं बोलत असेल म्हणून तरी मी तुम्हाला पुरावा सकट दाखवणार आहे. तुम्ही ठरवा काय खोटं आणि काय खरं. श्रद्धा समजा किंवा अंधश्रद्धा समजा, पण मला तरी विश्वास आहे स्वामींवर. तर आज मला यायला पडलं, त्या लागून मी आलेलो आहे इकडं. तुम्ही पाहू शकता किती छान आहे बाहेरचा आवार, आपण पाहू शकता. तुम्हाला दाखवतो फुल. तर दत्तगुरूंचा आवारा खूप छान आहे, बसायला पिसायला खूप छान आहे. तुळस आहे, खूप खूप म्हणजे खूप सुंदर असं आहे मित्रांनो, बघण्यासारखं मंदिर आहे. तर हिंदू संस्कृतीमध्ये खूप म्हणजे खूप बरं आहे बघण्यासारखं. तर मित्रांनो, समोरचं पण बघून घ्या, किती बाहेरचं साईडचं सगळं बघून घ्या. आवारा तुम्हाला फुल दाखवेन तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, माझं कारण आहे यायचं, तुम्हाला दाखवेन आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. लास्टपर्यंत बघायला विसरू नका, व्हिडिओ मध्ये स्किप करू नका, लास्टपर्यंत बघत राहा. तर समोरचं ही साईड आहे मित्रांनो, ते सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आल्यानंतर मला काय झालं, कसा आला तो, का आला, तर तुम्हाला आता हा लास्टपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. तर मला असं काय अचानक झालं येण्याचं कारण म्हणजे मला काय अचानक असं झालं की मित्रांनो, मला असं वाटलं की डबल डबल दिसायला लागले. तर तुम्ही पाहू शकता, मला आज दत्तगुरूंचं मला असं दर्शन झालं घरी की मला विश्वासच बसला नाही की असं कसं काय होऊ शकतं हे माझ्या बाबतीत, आज अचानक असं कसं होऊ शकतंय, असंच वाटायला लागलं मित्रांनो मला. तर माझा सांगण्याचा उद्देश म्हणजे आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही लास्टला बघायला विसरू नका. तर लास्टला मी फुल तुम्हाला पुरावा सकट दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आता पाहू शकता तुम्ही. तर सांगण्याचा उद्देश म्हणजे खरंच असं होऊ शकतं का?
होऊ शकतं का मित्रांनो? तुम्हीच सांगा हा व्हिडिओच्या माध्यमातून. बघा आता लाईव्ह हा एक स्टेटस आहे मित्रांनो, फ्रेंडानं लावलेला, पाहू शकता. आता हा फर्स्ट स्टेटस आहे मित्रांनो, तर दत्तगुरूंचा आहे. तर सेकंड स्टेटस पाहू शकता तुम्ही, हा सेकंड स्टेटस आहे, त्याचा व्हिडिओ आहे. पण मला काय दिसतं पहा, बघा तुम्हीच पाहू शकता. मी काय नाही, लाईव्ह तुमच्यासमोर दिलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, टायमिंग पण पाहू शकता केव्हा केव्हा झालं आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. पण परत मी रिस्टार्ट मारून मोबाईल परत हे केला, परत पाहू शकता तुम्ही मित्रांनो. परत मी होल्ड करतो तुमच्यासमोर, होल्ड केलेला आहे मी, पाहू शकता. हो स्टेटस आहे त्याचा दुसरा स्टेटस, पण मला काय दिसतं बघा तुमच्यासमोर. परत पण दुसरा स्टेटस मला हात दिसलेला आहे मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, दत्तगुरूंचा परत पण मला हात दिसलेला आहे स्टेटस. तर पाहू शकता तुम्ही, हा मी मंदिरात आल्यानंतर पाहू शकता तुम्ही हा स्टेटस. पहा तुम्हीच आणि सांगा काय खरं.
मित्रांनो, मी तुमच्यासमोर लाईव्ह दाखवलेलं आहे. तर आता तुम्ही ठरवा काय खरं काय खोटं. तर माझं काम होतं तुमच्यापर्यंत पोचवणं आणि मी पोचवलेलं आहे तुमच्यापर्यंत. जर तुमचा विश्वास असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. तुमच्यापर्यंत मी नवीन नवीन चांगल्या गोष्टी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. जितक्या होईल तेवढं माझ्याकडं मी तुमच्यापर्यंत चांगला पोचवण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया आम्ही आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय सगळ्यांना.